मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे मटकीची मोड घेतल्या बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहे मटकीची मोड आणि वांगी कापून घेतले, ती 5 वांगी कापून मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहेत. इथं घेतलेला आहे एक कांदा आणि एक टमाटो बारीक असं कापून घेतलेलं आहे दोन्ही बी. गॅस ठेवलेले आहे कढाई, कढाईत वतूया तेल, थोडंसं तेल वतूया, टाकूया वांगी. तेल गरम झाले, वांगी मटकी आपण भाजून घेऊया पहिला. वांगी मिक्स करून भाजून घेऊया. एकदा ह्या पद्धतीने करून बघा, रस्सा एकदम मस्त लागतो या. वांगी हलकीशी भाजायला लागले ती ह्याच्यातच मटकीची मोड टाकायची. मटकीची मोड बी भाजून घेऊया. आता चांगलं भाजलेलं आहे, वांग्याचा कलर बी चेंज झालाय बघा. आता काढून घेऊया एका प्लेट. आता आता तीच कढाई ठेवले बघा, त्याच्यात ओतूया तेल. मोहरीच तेल वापरायला लागले मी. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. मोहरी जिरं चांगलं तडतडायला त्याच्यात टाकूया थोडंसं हिंग. त्याच्यात टाकूया कांदा बारीक असा कापून घेतलेला, अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून भाजून घेऊया. तुमच्याकडे कढीपत्ता असला तर वापरू शकताय, माझ्याकडे नव्हता म्हणताना नाही टाकलेला कढीपत्ता. कांद्याला चांगलं भाजून घेऊया आपण. कांदा चांगला भाजलेला आहे, आता त्याच्यातच टाकूया टमाटर. टमाटरला बी चांगलं भाजून घेऊया.
मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं बघा. आणि असंच आपले व्हिडिओ बघत राहावा सगळेजण मस्त. आणि छान छान तुम्ही सगळेजण भारी भारी कमेंट करताय, कमेंट ऐकून मस्त वाटतंय वाचून. तर तसंच सपोर्ट करत राहावा, मी बी तुम्हाला सपोर्ट करायला लागल्या. आणि सगळेजण व्हिडिओ बघताय त्यासाठी मनापासून धन्यवाद तुमचा. तर असा कांदा टमाटो चांगलं भाजून घेऊया तेलात. चांगलं भाजलं या. आता त्याच्यातच टाकूया हळद, अर्धा चमचा हळद, मिक्स मसाला, धना पावडर, कोल्हापुरी लाल तिखट 2 चमचे, मिक्स करून घेऊया. मिक्स करून भाजूया छान असं. मसाला चांगला भाजलेला आहे. आता त्याच्यातच टाकूया वांग, मटकीची उसळ, मिक्स करून घेऊया. मिक्स केलं या. आता मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर गरम पाणी ओतूया. गरम पाणीच वापरा म्हणजे चव तशीच राहते. मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. टाकले, रशाला शिजू देऊया. तर वर थोडंसं असं कोथिंबीर टाकूया. शेंगदाण्याचा कूट बारीक करून मिक्स करूया. शिजूस तर ह्याला शिजवू देऊया आपण. असं शिजवते, झाकण नाही लावत मी. तर मस्त शिजलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर गरम गरम आहे बघा, लगेच शिजतेत वांगी. आपण भाजून घेतलं होतं का नाही, डाळ बी शिजलेली आहे, मस्त शिजलेलं आहे. आणि वर टाकूया कोथिंबीर. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर, शाळवाच्या भाकरीबरोबर, भाताबरोबर खावा तुम्ही, मस्तच लागते. नक्की एकदा करून बघा तुम्ही. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि किती घट्टपणा आलेला आहे बघा, मस्त झालेला आहे. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.